मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंनी असं कमेंट केलं होतं की ताई तुम्ही कटोरीच्या साईडचा भाग कट केला तो किती केला आणि उंची कमी पडत नाही का? तर जवळ आहे, तर उंची कमी पडत नाही, तर उंची कमी पडत नाही. आणि कटोरीच्या साईडचा भाग म्हणजे हे बघा, मी इथं कटोरी जोडून घेतली तुम्हाला दाखवायसाठी. हे बघा, दोन्ही कटोरी जोडून घेतल्यात आणि दोन्ही भाग आहेत ते हे बघा असे समोरासमोर लावून घ्यायचे तर इथं. आणि काय करायचंय, ही जी कटोरीची लेवल आहे त्याला निशाण करायचंय सरळ असं निशाण करून घ्यायचंय. हे बघा, आणि आपल्याला हा भाग आहे तो असा कट करून टाकायचाय. तर हा एक्स्ट्रा भाग कट करायचा आहे, कटोरी कट नाही करायची. आणि ह्या साईडला पण तसंच करून घ्यायचंय. हे बघा, आणि नंतर क्रॉस पट्टी जोडायची. तर याच्यामुळे उंची वगैरे काही कमी होत नाही आणि कटोरी खूप सुंदर बसते. हे बघा, मागं पण एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ज्यावेळेस आपल्याला कटोरी घालायची आहे, कटोरी ब्लाऊज घालायचा आहे, पण आपल्याला कटोरीला पफ नकोय किंवा जास्त टोक नको यायला, तर त्याच्यासाठी ह्या दोन शिलाई मारायच्या आणि ह्या कशा मारायच्या ते अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जाऊन बघा कशी कटोरी स्टिचिंग केली, ह्या दोन लाइनिंग आहेत त्या कशा आल्यात आणि कटोरी शिवून कशी झाली. आता इथं पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, कटोरी शिवून खूप सुंदर झाली. हे बघा, तर याला दोन लाइनिंग वाली कटोरी बोलतात. अगोदर मी दोन व्हिडिओमध्ये दाखवलं, एका व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसलं नव्हतं म्हणून तुमच्या ज्या कमेंट होत्या त्या कमेंटवरती मी परत एक व्हिडिओ बनवलेला आहे की दोन लाइनिंग वाली कटोरी कटिंग स्टिचिंग कशी करायची. आणि आता पण तुम्हाला हेच दाखवलंय की साईडचा भाग आहे तो कमी पडत, साईडचा भाग आहे तो किती कट करायचा आणि कसा कट करायचा. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल अशी अपेक्षा करते.
तर मैत्रिणींनो, ब्लाऊज रेडी झालाय शिवून आणि आता मी ज्या साड्या आहेत ज्या अर्जंट अर्जंट ब्लाऊज द्यायचे त्यांच्या अस्तर फॉल शोधून ठेवते. तुम्ही बघू शकता भरपूर काम आहे.